नमस्कार, मी वर्षा नलवडे. Money Time मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. तर शेवटच्या तासात भारतानं पाकिस्तानची एअर डिफेन्स सिस्टीम उद्ध्वस्त केल्याची माहिती सरकारनं जारी केली आणि त्यानंतर बाजारात विक्रीचा जोर वाढला आणि बाजार कोसळला. टेक्निकल बाजार वीक झालाय का? आज रात्री अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी एका मोठ्या देशाशी व्यापार करणार असल्याची स्वतः माहिती दिली आहे. या दोन्ही विषयी आज आपण बोलणार आहोत, पण त्याआधी पाहूयात काही महत्त्वाच्या बिझनेस न्यूज. दिवसभर रेंजमध्ये अडकलेला बाजार भारत पाकिस्तानमधील तणाव वाढल्याच्या बातमीनं शेवटच्या क्षणी काही मिनिटात गडगडला. निफ्टी 140 अंक घसरून तर सेन्सेक्स 411 अंकांनी गडगडला. घसरत्या बाजारात IT कंपन्यांमध्ये मात्र खरेदी बघायला मिळाली. निफ्टी IT 82 अंकांनी वधारून बंद झाला. आजच्या घसरणीत सर्वात मोठा वाटा बँकांचा होता. बँक निफ्टी दिवसाअखेर 245 अंकांनी घसरून बंद झाला. सरकारी आणि खासगी बँकांमध्ये विक्रीचा जोर होता. मिडकॅप आणि स्मॉल कॅपमध्ये देखील आज विक्रीचा जोर दुपारनंतर वाढला होता. मिडकॅप इंडेक्स 815 अंकांनी तर स्मॉल कॅप इंडेक्स 234 अंकांनी घसरला. दोन सरकारी बँका पीएनबी आणि कॅनरा बँक यांचे तिमाही निकाल आज जाहीर झाले आहेत. पीएनबीच्या नफ्यात 52% तर कॅनरा बँकेच्या नफ्यात 33% वाढ नोंदवण्यात आली आहे. तर आज शेअर बाजार आणि अर्थव्यवस्था याविषयी बोलण्यासाठी दोन तज्ज्ञ कार्यक्रमात आपल्यासोबत सहभागी झाले आहेत. कोटक सिक्युरिटीजचे टेक्निकल अनालिस्ट अमोल आठवले सर आणि सेबी नोंदणीकृत कन्सिलिएटर आणि आंतरराष्ट्रीय व्यापारावरती बारीक नजर असणारे उदय तारदाळकर सर. तुम्हा दोघांचंही NDTV मध्ये खूप खूप स्वागत आहे सर. अमोलजी, पहिला प्रश्न तुमच्यासाठी असेल. गेल्या 2-3 सत्रामध्ये बाजार एका रेंजमध्ये अडकलाय असं तुम्हाला वाटतं का? यावर तुमचं म्हणणं नेमकं काय आहे?
नमस्ते अँड गुड आफ्टरनून. अगदी बरोबर बोललात तुम्ही. एक बाजारमध्ये एक रेंज बाउंड ऍक्टिव्हिटी एक आहे जी ओपन झालेली आहे. खरं तर आपण थोडंसं मोठं पिक्चर बघितलं तर 2-3 दिवसच नाही तर ऑलमोस्ट एक 2 आठवड्यापासून मार्केट एका रेंज बाउंड म्हणजे एका रेंजमध्ये अडकल्यासारखं मार्केट झालेलं आहे. ते याला नॉन डायरेक्शनल म्हणतात. ही फेज जी आहे ती खरं तर टेम्पररी फेज आहे. ही फेज घडते तेव्हा जेव्हा एक मोठी मूव्ह झालेली असते किंवा एक क्लिअर डायरेक्शन मार्केटला मिळत नसते. इन्व्हेस्टरमध्ये पण कधी कधी मिक्स सेंटिमेंट असतं किंवा ट्रेडर्स पण असे असतात की जे इनडिसायसिव्ह मोडमध्ये असतात की ते आता कुठल्या डायरेक्शनला मार्केट जाईल हे त्यांना तितकंसं शॉर्ट टर्म मध्ये कळत नसतं, त्यामुळे कधीतरी असे पॅटर्न दिसतात. पण हे पॅटर्न लार्जली एक 10 ते 15 दिवसाचं कन्सोलिडेशन आम्ही त्याला समजतो आणि ते एक टेम्पररीच आम्ही त्याला कन्सिडर करतो. डेफिनेटली आपण या येणाऱ्या दिवसांमध्ये जर बघाल तर हे पॅटर्न चेंज झालेले दिसतील. तर आपण याच्यामध्ये जर बघितलं तर ही सिच्युएशन बदलते केव्हा बदलते. आज एक तुम्ही जर इंटरेस्टिंग फॉर्मेशन झालेलं आहे, दुपारपर्यंत 1 वाजेस्तोवर मार्केटमध्ये एक अजिबात मोमेंटम नव्हती किंवा एकदम 10 ते 15 पॉईंटचीच मोमेंटम आपल्याला बघायला मिळाली होती. त्यानंतर एक गोष्ट अशी घडली की ज्याच्यामध्ये वीक्स जो इंडेक्स आहे, जो व्होलॅटिलिटी इंडिकेटर आहे, त्याच्यामध्ये एकदम सडन अपटिक यायला लागल्या, तो खूप मोठ्या प्रमाणात वाढला, 20 पर्यंत तो शूटअप झाला. आणि त्याच्यानंतर मार्केटमध्ये जर आपण बघायला गेलं तर त्याच्यामध्ये मार्केटमध्ये एक करेक्शन सुरू झालं आणि शेवटच्या फेजमध्ये तर ते एक्सटेंड होताना आपल्याला दिसलं. सो वाढलेला वीक्स एके ठिकाणी आणि दुसरं त्याला दिलेला मार्केटने रिस्पॉन्स हे कुठेतरी आपल्याला आता दाखवते की हे जे काही येणारं रेंज बाउंड टेक्स्चर आहे किंवा जे काही का सीमित याच्यामध्ये जे मार्केट ट्रेड होताना दिसत आहे तो पॅटर्न कुठेतरी बदलायचे संकेत आज आपल्याला मिळालेत असं आपल्याला आता तरी म्हणता येईल.
निश्चितच. पुढचा प्रश्न उदयजी तुमच्यासाठी असेल. भारत आणि ब्रिटन यांच्यात जो मुक्त व्यापार करार होऊ घातलाय त्याविषयी आतापर्यंत जी माहिती पुढे आली आहे त्यानुसार तुम्हाला नेमकं काय वाटतं, हा करार भारतासाठी किती महत्वाचा ठरू शकतो येणाऱ्या काळामध्ये?
सर्वप्रथम आपण एक बघितलं पाहिजे की 2022 सालापासून म्हणजे जेव्हा ब्रेक्झिट झालं, ब्रिटननी युरोपियन युनियन मधून आपली जी एक्झिट घेतली, त्याच्यानंतर एक मोठ्या प्रमाणावरती ब्रिटनच्या इकॉनॉमीवरतीच परिणाम झाला होता.
हां.
पूर्वीचे पंतप्रधान जे भारतीय वंशाचे आपण म्हणू शकतो की होते, तर त्यांच्याबरोबर बऱ्याच वेळेला या गोष्टीबद्दल वाच्यता झाली होती. पण अशा तऱ्हेचा जो करार होतो तो कधीही 4-5 महिन्यात सुद्धा होऊ शकत नाही, त्याला वर्षानुवर्ष लागतात. आणि मला वाटतं त्याचंच एक आता हे प्रतिबिंब दिसतंय की जो करार जो साईन झाला त्यात प्रमुख असं आहे की भारत आणि ब्रिटनमध्ये ज्याला आपण म्हणू शकतो की एक बेसबॉलची एक जर आपण टर्म वापरली, ज्याला म्हणतात होम रन झालंय का, कारण खूप मोठा सक्सेस याच्यातून दोन्ही देशांना दिसतोय. अर्थात काही महत्वाचे घटक आपण बघितले तर त्या टॅरिफमध्ये अर्थात हे जे सगळे प्रकार घडणार आहेत टॅरिफचे ते येत्या 5 वर्षात, 10 वर्षात किंवा अगदी स्पेसिफिक असतील हे पण त्यात सांगितलंय. तुलनेने आता जर त्याच्यामध्ये काही उल्लेख केला तर व्हिस्की किंवा जिन त्याच्यावरती एक 75% सुरुवातीला 150% आयात कर होणार आहे. त्याशिवाय एकूण 100% तो 10% आणणार आहे, जो महत्वाचा म्हणजे कार इम्पोर्ट्स वरती, पण तो सगळा ग्रॅज्युअल येणार आहे आपण लक्षात ठेवायला पाहिजे. आणि ब्रिटनच्या इकॉनॉमीला जी एक मरगळ आली आहे की मला वाटतं त्याच्यापासून एक फायदा होईल. अर्थात याच्यामध्ये भारताला पण तेवढाच फायदा होणार आहे, कारण भारताकडून जे एक्सपोर्ट होतं, ज्याला आपण प्रामुख्याने म्हणू शकतो टेक्स्टाईल आहे किंवा रेडीमेड गार्मेंट्स आहेत, त्याच्यामध्ये पण भारताला फायदा होणार आहे. म्हणजे शेवटी दोन्ही देशांना कसा फायदा होईल यासाठीच हा करार झालाय आणि हा करार आपण आता म्हणू शकतो की हा ढोबळमानाने झाला असे आहे आणि पुढच्या काळामध्ये त्याला अजून काही म्हणजे ज्याला आपण म्हणतो की एक फायनल टचेस पण येऊ शकतात वेळच्या वेळी आणि ज्याच्यामुळे दोन्ही देशांना फायदा होऊ शकतो.
निश्चितच एकूणच काय तर आपल्यासाठी देखील हा करार फायदेशीर आहे असं म्हणायला हरकत नाहीये. उदयजी, पुढचा प्रश्न देखील तुमच्यासाठीच असेल. आज रात्री डोनाल्ड ट्रम्प संध्याकाळी एका मोठ्या देशाशी व्यापार कराराची माहिती देणार आहेत. न्यूयॉर्क टाइम्सच्या मते हे डील ब्रिटनशी असेल, पण काहींना तो मोठा देश आणि मोठी अर्थव्यवस्था भारत असेल असं वाटतंय. तुम्हाला काय वाटतंय, हा देश नेमका कोणता असू शकतो?
याच्यामध्ये माझं उत्तर पण 50-50% असंच आहे. त्याचं कारण असं आहे की दोन्ही देशांनी मोठ्या प्रमाणावरती ज्याला आपण म्हणतो की एक लीप बाउंड स्टेप्स घेतल्या होत्या. अशी शक्यता आहे की सध्याची भारताची युद्धजन्य परिस्थिती जी आहे त्यामुळे ह्या करारामध्ये थोडा मला वाटतं त्याच्यात दिरंगाई होऊ शकते. पण अर्थात ट्रम्प यांनी म्हणजे अमेरिकन प्रेसिडेंट ट्रम्प हे नेहमीच वाच्यता करतात भारताबरोबरच्या एकूणच त्यांच्या रिलेशनशिप बद्दल आणि त्यांनी 0% जिकडे आयात कर याची वाच्यता केली आहे आणि त्याच्यामध्ये काही काही असे हिंट अशा दिसत आहेत की जो कळीचा मुद्दा आहे तिकडे भारत जर 0% करत असेल तर हा देश भारतच असू शकतो. म्हणजे दोन्ही बाजूनी आपल्याला हा अंदाज वर्तवता येईल. अर्थात मला वाटतं आज रात्री 10 वाजता भारतीय वेळेनुसार त्याच्यामध्ये आपल्याला बरेच क्लॅरिटी येईल. पण एकूण ज्याला आपण म्हणतो की एक नेहमी आपण म्हणतो की चाणक्याचं अर्थशास्त्र, तर चाणक्य हा आंतरराष्ट्रीय जे काही व्यवहार होतात त्याच्यामध्ये पण निष्णात होता. पण शेवटी सगळ्या गोष्टी आपण जो बघतो म्हणजे क्रॉस बॉर्डर जो काही व्यापार होतो तो सगळा अर्थशास्त्राकडे येऊन खुंटतोय आणि त्यामुळेच मला वाटतं त्याच्यात थोडीशी शक्यता जास्ती आहे 51% की हा भारतावर असू शकतो. कारण आपल्याला माहिती आहे की भारत हा असा देश आहे की तो ज्याला म्हणतो की एक मल्टीटास्किंग ऍक्टिव्हिटी चालू असतात, त्यामुळे इकडे अशी शक्यता आहे की भारताचं होऊ शकतो.
निश्चितच, त्यामुळे आज रात्री 10 वाजताच आपल्याला स्पष्ट होईल की डोनाल्ड ट्रम्प नेमके कोणत्या देशाशी हा करार आहे, ती सगळी माहिती देत आहेत. त्यानंतर उदयजी असेच सोबत राहा, आपण अमोलजी यांच्याकडे जाऊयात. आजच्या डेटाकडे बघून तुम्हाला काय वाटतं, ही रेंज वरच्या बाजूला तुटेल की मग खालच्या बाजूला?
तसं तर मिक्स आहे, पण आता जर मी करंट डेटा बघितला किंवा आजच्या दुपारनंतरचा जर फॉल बघितला प्लस निफ्टीचं फॉर्मेशन बघितलं आपण जे चार्ट्सवर झालेलं आहे, त्याच्यावरनं आता तरी वाटतंय की ओव्हरऑल सिनॅरिओ बघता की मार्केट एक जो आज त्यांनी मोमेंटम पकडले खालच्या बाजूचं, ते कदाचित एखादा दिवस अजून एक्सटेंड होताना आपल्याला दिसू शकते. जर असं झालं तर नॅचरली रेंज जी आहे ती खालच्या बाजूला एक ब्रेकडाऊन झालेला आपल्याला दिसेल. पण जसं तुम्ही आता म्हणत होतात की ग्लोबल सिनॅरिओ पण या वेळेला आपल्याला लक्षात घ्यावा लागेल, कारण तिकडे जर काही पॉझिटिव्ह अनाउन्समेंट झाली तर कुठेतरी मार्केट गॅपअपच्या दृष्टीने पण जायची शक्यता ही आहे. अर्थात डिपेंड राहील, इफ आणि बट्स खूप आहेत त्याच्यामध्ये. पण जर आपण आता त्या गोष्टी बाजूला ठेवल्या आणि फक्त चार्ट्स पॅटर्नवर जर लक्ष केलं तर मला असं वाटतंय की हा जो काही सेकंड हाफमध्ये आलेला जो सेल ऑफ आहे तो कुठेतरी रेंज ब्रेकडाऊन देईल आणि त्याच्यानंतर कुठेतरी परिस्थिती सुधरू शकते. अर्थात हे शॉर्ट टर्मसाठी वाटते की थोडंसं वीकनेस आहे. तुम्ही जर मोठ्या चार्ट टाइम फ्रेमवर बघितलं किंवा मिडियम टर्म टाइम फ्रेमवर बघितलं तर अजूनही हे एक डिसेंट करेक्शनच झाले आणि इव्हन दो जरी ही रेंज ब्रेकआउट झाली तरी असं पॅनिक सेल ऑफ लगेच ट्रिगर होईल आता असं तरी चार्टवर दिसत नाहीये. तर आत्ताचा जो फॉर्मेशन आहे त्याला आपण असं कन्सिडर करू शकतो की जरी रेंज ब्रेकआउट झाली किंवा ब्रेक डाऊन झाली तरी त्या परिस्थितीमध्ये एक रुटीन करेक्शन किंवा एक नॉर्मल पुलबॅक रॅली म्हणूनच त्याला कन्सिडर केलं जाईल.
निश्चितच. एकूणच काय मग आंतरराष्ट्रीय घडामोडींवरती देखील याचा कुठेतरी प्रभाव आहे असं म्हणायला हरकत नाहीये. उदयजी, भारत आणि अमेरिका यांच्यात आज डील होणार की नाही? कदाचित, पण पुढील काही दिवसात ही डील होणार आहे. यातून भारताचा कसा फायदा होऊ शकतो आणि विशेषतः बाजाराला या डीलकडून काय अपेक्षा आहेत?
बाजाराचा विचार केला तर मला वाटतं बाजाराने या बाबतीत ज्याला आपण म्हणतो की ज्या अशा बातम्या असतात त्या ऑलरेडी फॅक्टर केलेल्या आहेत बऱ्याच अंशी. म्हणजे एकूण अमेरिकेचा कल भारताकडे असेल, पण त्याच्यात सुद्धा म्हणजे एक ती मैत्रीपूर्ण जे वातावरण दोन देशांमध्ये आहे तर तो चालू राहील. आणि आपल्याला माहिती आहे की जेव्हा अगदी तुम्ही 2 महिने पूर्वीचं बघितलं, जेव्हा फेब्रुवारीमध्ये आपलं अंदाजपत्रक आलं तेव्हा सुद्धा भारताने अशा काही स्टेप्स घेतल्या होत्या की आपण इम्पोर्ट ड्युटी कमी करायचं सुतोवाच केलं होतं त्याच्यामध्ये सुद्धा, आणि त्या प्रत्यक्षात केल्या सुद्धा. त्यामुळे काही बाबतीत झिरो इम्पोर्ट होणार आहे आणि भारताच्या दृष्टीने भारताकडून जे काही एक्सपोर्ट होतं, आता आपण 2025 मार्चची आकडेवारी बघितली तर भारताचा जो एकूण ट्रेड आहे तो वाढतच चाललाय अमेरिकेवर. आणि अर्थात अमेरिकेला त्यामध्ये डेफिसिट ट्रेडची मोठी जी म्हणतो एक ती त्यांच्या पुढे मोठं प्रश्नचिन्ह आहे, त्याच्यावर त्यांना मात करायची. आणि त्यामुळेच ट्रम्प हे प्रत्येक देशांबरोबर अगदी अग्रेसिव्ह जातात. पण भारताच्या बाबतीत जरी त्यांनी काही दयामाया जरी दाखवली नाही तरी दोन्ही मार्केटला सर्व समान संधी देणारा असा काही हा करार असायची शक्यता आहे. आणि त्या दृष्टीने आपण बघितलं तर आपल्याकडे जे इम्पोर्ट होतं, म्हणजे स्टील असेल, फार्मास्युटिकल असेल, ऑटो कॉम्पोनंट असेल, त्याच्यामध्ये बऱ्यापैकी त्यांना कन्सेशन मिळतील. आणि अर्थातच दोन्ही बाजूने विचार केला तर ज्याला विन विन सिच्युएशन म्हणतो तशी होण्याची शक्यता सध्या तरी दिसते.
निश्चितच. पुढचा प्रश्न अमोलजी तुमच्यासाठी असेल. एकदम जर का आपण टेक्निकल विचार केला तर तुम्हाला नेमकी आता व्हॅल्यू कुठे दिसतीये?
तर तीन गोष्टींचा विचार करावा लागेल याच्या सगळ्यांमध्ये. पहिली गोष्ट, जर आपण हा पॅटर्न बघितला तर एकदम इमिजिएट सपोर्ट बघावा लागेल, एकदम शॉर्ट टर्म ट्रेडर करताय. आणि जो आजचा आपण डिस्कस केला सगळं मगासपासून की एक रेंज तुटली खालच्या बाजूला तर साधारण ती कुठल्या लेवलपर्यंत जाईल. तर पहिला सपोर्ट जो असेल निफ्टीमध्ये तो असेल 200 डे सिम्पल मुव्हिंग ॲव्हरेजचा, जो एक लॉंग टर्म बेंचमार्क म्हणून मानला जातो, एक प्रॉमिसिंग सपोर्ट लेवल मानली जाते, ती कुठेतरी येते आपल्याला 24,000च्या आसपास. 24,000 ही एक सायकोलॉजिकल सपोर्ट लेवल सुद्धा आहे. त्यामुळे ही एक लेवल जो रेंज ब्रेकडाऊन झाला इन केस तर I think 24,000 आणि 200 day simple moving average ही पहिली राहील. दुसरी माझं जर आपण बघितलं तर ते पॅटर्ननुसार जर बघितलं तर लास्ट करेक्शन जे मार्केटचं आलं होतं, जे मेची सिरीज जस्ट सुरू झाली होती आणि एक करेक्शन आलं होतं, ते 23,850च्या आसपास कुठेतरी मार्केटने पॉज घेतला होता. तर तिथे एक शॉर्ट टर्म चार्ट्समध्ये सपोर्ट दिसतो की जर हे करेक्शन एक्सटेंड होत राहिलं तर माझ्या मते वाटते की 23,850 पर्यंत मार्केट करेक्शन हे कंटिन्यू आपलं ठेवू शकतं. आणि तिसरं जे आहे ज्याला आपण लॉंग टर्म सपोर्ट म्हणू शकतो किंवा एक वर्स्ट केस सिनॅरिओ झाला, काही जिओपॉलिटिकल टेन्शन्स मध्ये झालं किंवा काही ग्लोबल फ्रंटवर जर काही पॅनिक ट्रिगर झालं आणि त्याच्यामध्ये जर मार्केट करेक्शन कंटिन्यू होत गेलं तर I think माझ्या मते एक 23,500 ही एक इम्पॉर्टंट सपोर्ट जाईल, जी रिट्रेसमेंट सपोर्ट आहे. जी काही मागच्या महिन्यामध्ये रॅली झाली त्याची जर आपण रिट्रेसमेंट काढली तर इथे एक 23,500च्या आसपास एक सॅक्रोसँट सपोर्ट लेवल म्हणून त्याला आपण बघितलं जाईल, तो एक लेवल सपोर्टचे दिसते. ऑन the higher side आता आपण रेंजमध्ये आहोत म्हणल्यावर आपल्याला दोन्ही बाजूचा विचार करावा लागेल की जर आपण खालच्या बाजूचे आपण हे सपोर्ट्स बघितले तर रेजिस्टन्स कुठं असेल, तर पहिलं जर मार्केटने रिव्हर्सल केलं आणि तेजी कायम राहिली तर पहिला रेजिस्टन्स जो राहील, जो मार्केटला राहील 24,500चा.
अगदीच.
आणि त्याच्यानंतर जर हे मार्केटमध्ये जर तेजीचं वातावरण कायम राहिलं तर आपल्याला कुठेतरी मार्केट 25,000 आणि 25,200 या लेवल्सकडे मार्केट आपल्याला जाताना दिसेल. तिथेच एक लास्ट टाइमचा रेजिस्टन्स पण आहे जो आपल्याला वीकली चार्ट्सवर दिसतो. तो त्यामुळे 25,000 ते 25,200 ऑन हायर साइड कुठेतरी मार्केट ट्रॅव्हल होताना आपल्याला दिसू शकतो.
निश्चितच उदयजी, कमी महागाई, स्थिर व्याजदर, छप्परतोड नसलं तरी निराशा न करणारे चौथ्या तिमाहीचे निकाल आणि दिवसेंदिवस निवळत चाललेला भारत पाकिस्तान यांच्यातला तणाव बाजारावर याचा खरं तर बाजाराला वर जाण्यासाठी इतकी कारणं पुरेशी नाहीयेत का? काय वाटतंय नेमकं तुम्हाला?
फंडामेंटली जर बघितलं आपण तर मार्केटमध्ये ज्या हिशोबाने आता रिकव्हरी झाली आणि गेला पंधरवडा आपण बघितलं तर परदेशी संस्था सातत्याने आपल्या इकडे खरेदी करतायत. आता जर आपण ब्रिटनचा मगाशी आपण उल्लेख करत होतो, तर ब्रिटन सारख्या देशाबरोबर आपण हा जो करार केला त्याला आपण एक मॉडेल करार पण म्हणू शकतो.
हो.
म्हणजे त्या हिशोबाने आपण वेगवेगळ्या देशांशी याच बेसिसवरती करार होऊ शकतो. आणि आपल्याला माहिती आहे की रिझर्व्ह बँकेने आताच जो बँक रेट कमी केला, जरी काल फेडनी तो स्थिर ठेवला असला म्हणजे ट्रम्प साहेबांच्या इच्छेविरुद्ध, तरी सुद्धा जे काही रिझल्ट येत आहेत आपल्या वेगवेगळ्या क्षेत्रातून, त्याच्यातून पण ज्याला आपण म्हणू शकतो की एक प्रॉमिसिंग ट्रेंड आहे.
शिवाय आपलं जीएसटीचं संकलन हे ऑल टाइम हाय झालं या एप्रिल महिन्यामध्ये. म्हणजे इकॉनॉमीमध्ये स्थिरता आहे, इकॉनॉमी ग्रोथ पण दिसते. आणि जे सुज्ञ जे काही गुंतवणूकदार आहेत, मला वाटतं ते या मार्केटमध्ये कुठलेही असं ज्याला आपण म्हणू शकतो की आतताईपणा करणार नाहीत आणि त्या दृष्टीने त्यांनी जी काही आता खरेदी केलेली आहे ती कुठेही विकायचा प्रयत्न नक्कीच होणार नाही. पण अर्थात या सगळ्या आपण आता गेले ट्रेंड बघतोय तर प्रत्येक वेळेला ज्याला आपण म्हणतो की प्रॉफिट बुकिंग हे होतच राहतं, त्यामुळे कुठली लेवल ही नक्की चांगली आहे हे जसं कोणी सांगू शकत नाही. पण एकूण बाजाराची पुढची दिशा मला वाटतं आता जरी आपण एक तणावपूर्ण परिस्थितीत भारत पाकिस्तानची जरी जात असलो तरी त्याच्यातून सुद्धा सोल्युशन निघेल आणि त्या दृष्टीने मला वाटतं निवेशकांनी संयम हा राखलाच पाहिजे.
निश्चितच, आणि संयम राखूनच गुंतवणूक केली पाहिजे असं म्हणायला हरकत नाहीये. अमोलजी, तुमच्याकडे येते. बँक निफ्टीमध्ये सरकारी बँका, खासगी बँका अशा दोन्ही विरुद्ध दिशेला तोंड करून चालतायत असं दिसतंय. कुठे जास्त ताकद आहे आणि कुठे कमकुवतपणा किंवा मग थकवा दिसतोय? अमोलजी, माझा आवाज येतोय आपल्याला? उदय सर, तुमच्याकडे येते. आपण बघतोय कमी महागाई असेल, स्थिर व्याजदर याबद्दल तर आपण बोललोच आहोत. मात्र पुढे आपण जर बघायला गेलो तर बँक निफ्टीमध्ये सरकारी बँका आणि खासगी बँका अशा दोन्ही विरुद्ध दिशेला तोंड करून चालतायत असं दिसतंय. कुठे नेमकी जास्त ताकद वाटते आणि कुठे कमकुवतपणा किंवा मग थकवा हा जाणवतोय तुम्हाला?
नाही, आता सरकारी बँकांचा तुम्ही विचार केला तर जेव्हा जनधन योजना आली, ज्याला कुठल्याही बँकांना ज्याला आपण म्हणतो की कासा फॅक्टर महत्वाचा असतो, करंट अकाउंट आणि सेव्हिंग अकाउंट, तर ह्या सगळ्या मोठ्या या जे 2014 पासून ज्या काही स्टेप घेतल्या गेल्या त्याचा मोठा फायदा हा नक्कीच सरकारी बँकांनी घेतलाय.
अगदीच.
जवळजवळ 52 करोड ही 52.5 करोड जवळजवळ अकाउंट ही आपल्याला माहिती आहे की ही जनधनमध्ये उघडली गेली आणि त्याचा बराचसा फायदा हा सरकारी बँकांनी घेतला. सुरुवातीच्या काळात त्यांच्यावर टीका पण झाली की त्यांनी याच्यामध्ये खूप खर्च केला, पण मला वाटतं डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या हिशोबाने त्यांना सुद्धा हा त्याच्यावरचे ते फायदे मिळाले. अर्थात जर प्रायव्हेट बँकांचा विचार आपण केला तर प्रायव्हेट बँकांमध्ये जी ज्याला म्हणतो की ऑपरेशनल एफिशियन्सी असते, ज्याला म्हणजे नेट इंटरेस्ट मार्जिन, त्या दृष्टीने ते खर्च कमी कसा करता येईल याच्याकडे त्यांचं लक्ष असतं आणि एकूणच ते टार्गेट ओरिएंटेड असतात. आणि त्या मानाने आपल्याला माहिती आहे की सरकारी बँका तुलनेने त्या टार्गेट ओरिएंटेड नसतात, हा आजपर्यंतचा अनुभव आहे. सर्व्हिस रिलेटेड पण तिथे इश्यू असतात आणि कधी कधी या PSU बँकांवरती टीका पण होते. पण मला वाटतं एकूणच जर आपण विचार केला तर आपल्या सरकारी बँका पण आता खूप सुदृढ झाल्या आहेत. आपण 8 बँका सध्या आहोत. म्हणजे आपल्या केंद्रीय अर्थमंत्र्यांनी पूर्वी जाहीर केल्याप्रमाणे याच्यात अजून सुद्धा कन्सॉलिडेशन होऊ शकतो. त्यामुळे कुठल्याही सरकारी बँका कुठेही धोक्यामध्ये नक्कीच नाही, प्रॉफिटेबिलिटी दिसते. सगळ्यात मोठा फॅक्टर जो मी तुम्हाला इकडे सांगू इच्छितो की ह्या वर्षी रिझर्व्ह बँकेकडून साधारण 2 ते 2.5 लाख करोड रुपये लाभांश देशाला जाण्याची शक्यता आहे. म्हणजे हे पीएसयू बँका आणि पीएसयू कंपन्यांचं ते त्यांचाच एक जो परफॉर्मन्स आहे त्याचा हा परिणाम दिसतो. त्यामुळे मला वाटतं कुठली बँक जरी असली तरी सध्या या बँका सुदृढ स्थितीत दिसत आहेत.
निश्चितच. अमोलजी, तुम्हाला देखील हाच प्रश्न असेल, बँक निफ्टीमध्ये सरकारी बँका किंवा मग खासगी बँकाच्या दोन्ही बँका दोन्ही दिशेला तोंड करून चालतायत असं दिसतंय, कुठे नेमकी जास्त ताकद वाटते, अगदी थोडक्यात सांगाल?
एकदम बरोबर ऑब्झर्वेशन आहे तुमचं. तर माझ्या मते प्रायव्हेट बँककडे जास्त फोकस राहील. The reason behind that की आपण आता पीएसयू बँक या मे महिन्याच्या सिरीजमध्ये जर बघितलं तर माझ्यामते पीएसयू बँक्समध्ये 8% पर्यंत करेक्शन झाले. त्याच्यासमोर जर आपण प्रायव्हेट बँक बघितलं तर ते 2% पर्यंतच करेक्शन झालेलं आहे. आणि वर्षाचा व्ह्यू जर बघितला तर तो सुद्धा साधारणतः आसपासच आहे, कारण फार मोठं करेक्शन हे प्रायव्हेट बँक्समध्ये दिसत नाहीये. प्लस पॅटर्न सुद्धा त्याचे खूप प्रॉमिसिंग आहेत आणि मेजर ॲव्हरेजेसच्या वर त्या ट्रेड होताना दिसतात. वेरॅज पीएसयू मध्ये कम्पॅरेटिव्हली बऱ्यापैकी सेलिंग आहे आणि रॅली जरी आले तरी त्या सस्टेन होत नाहीये. सो नॅचरली I think जो फोकस राहील हा पीएसयू बँककडे जास्त राहील.
निश्चितच. त्यामुळे आता या जागतिक घडामोडींचा खरं तर शेअर बाजारावरती नेमका कसा परिणाम होतोय आणि गुंतवणूक नेमकी कशी करावी या सगळ्या संदर्भात तुम्ही दोघांनी देखील आमच्या प्रेक्षकांना अत्यंत सखोल असं विश्लेषण केलं आहे. त्यासाठी अमोलजी तुमचे देखील खूप खूप धन्यवाद आणि उदय सर तुमचेही खूप खूप धन्यवाद.
नमस्कार.
यासह Money Time मध्ये आता मी इथेच थांबतोय. नमस्कार.